नमस्कार, कसे काय, मजेत ना? सगळेजण मजेत असावे हे देवाचरणी प्रार्थना आहे. तर आज आपण करूया आलू पराठा, म्हणजे बटाटा परोठा करूया. बटाटा परोठा आपण दोन टाईपमध्ये करतो, सारण भरून करतो आणि पिठामध्ये मळून करतो. तर आज आपण पिठामध्ये बटाटा घालून मळून कसं करायचं बघूया. त्याच्यासाठी काय काय पाहिजे बघूया. मी इकडे हिरवी मिरची, कांदे आणि कोथिंबीर सगळे बारीक चिरून घेतले आहे. 4 बटाटे शिजवून घेतले आहे. 2 चमचे तीळ आणि 1 चमचा अजवाइन हे सगळे पूर्ण तयारी करून घेतले आहे. पिठामध्ये तीळ आणि अजवाइन घालून घ्यायचा. पीठ आपल्या अंदाजाप्रमाणे आपल्याला किती पाहिजे तेवढं घ्यायचं. अजवाइन ना थोडं हातामध्ये जास्त असं चिरडून घालायचं, म्हणजे खमंग वास येतो. अजवाइन घालताना थोडं भाजून घातले तरी पण चालते. आता चवीप्रमाणे मीठ, बटाटा इकडे शिजून घेतले आहे, त्याचे साल काढून घेतले, तर ते पण ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. बटाटे पूर्ण शिजले पाहिजे आणि हातामध्ये पूर्ण म्हणजे मसलून घ्यायचं, नाहीतर चिरणीतून आपण पूर्णपणे असे चिरून घेतले तरी पण चालते. माझं पूर्ण बटाटा शिजून आलेले. आता ह्याच्यामध्ये जे काही चिरलेले साहित्य आहेत, कांदा, मिरची, ते पण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आणि पूर्णपणे छान मस्त एकजीव होऊपर्यंत मिक्स करून घ्यायचा. सारण सगळे मिक्स झाले की मग त्याच्यामध्ये पीठ घालून छान मिक्स करून घ्यायचा. आता त्याच्यामध्ये थोडंसं हळद आणि आला लसूण पेस्ट ह्याच्यामध्ये ते पण छान मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून पीठ घट्ट मळून घ्यायचं. हा पीठ मळताना थोडं जास्तच घट्ट मळायचा, कारण बटाटे घातल्यामुळे हा थोडासा मऊ पडतो, म्हणून घट्ट मळलेला बरा. बघा, अशा प्रकारे आपला पीठ झाले पाहिजे. पण कितीही घट्ट मळलं तर नंतर तो सॉफ्ट होणारच. आता पिठाचे छान लहान लहान गोळे करून त्याचे परोठा करून घ्यायचा. आपण परोठा थोडंसं मध्ये तेल लावून चपातीसारखं पण लाटू शकतो, पण प्लेन अशा प्रकार पण लाटून घेतले तरी पण चालते. आणि भरून करतो त्यावेळी जाडसर लाटायला येतो, पण हा आपल्याला पाहिजे तसं पातळ किंवा जाड कशा प्रकारे आपण करू शकतो. आपण पीठ मळताना ह्याच्यामध्ये कांदे घालतो ना, ते छान म्हणजे खाताना मस्त कचकच लागतो. हे बघा कसं दिसतात आणि खाताना पण तोंडात येते ना, त्याची वेगळीच चव येते. पराठा तर लाटून झाला आहे. तवा इकडे मी बाजूला तापवायला ठेवलेला. मी इतकं पातळ करून घेतले आहे. आपण ह्याच्यापेक्षा जाड किंवा पातळ बनवू शकतो. तवा गरम झाला आहे तर हे दोन्हीकडे तूप, तेल किंवा काहीही लावून आपण छान मस्त खरपूस भाजून घेऊया. एकदम लालसर होऊन भाजून घेतले की आपले गरमागरम आलू परोठा, बटाटे परोठा तयार झाले. तर ह्याच्याबरोबर आपण लोणचं किंवा दही चटणी, लोणी चटणी काहीही खाऊ शकतो. तर आमच्या घरात तरी कोणताही परोठा बनवलं तर लोणी चटणी आणि पळणीट, म्हणजे हरभरा डाळीचं पळणीट करतो ते, आणि शेंगदाण्याची चटणी आणि हिरवी मिरची हे खाल्लं तर इतकं भारी लागतं. हा रेसिपी आवडली की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.